जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब तसेच साताऱ्याचे लोकप्रिय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री maharashtra राज्य, दोघं एकत्रितपणे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा अभूतपूर्व क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. रचना या प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे.
मगाशी मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय, म्हणलं तर तुमची वेळ आहे. त्यांना बाकी काय करू जा, फक्त पेटवा पेटवीचं काम करून जावं. म्हणलं धन्य आहे म्हणलं.
जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराज साहेबांचं स्वागत व सत्कार या ठिकाणी होत आहे.
मला माहीत आहे की संपूर्ण रचनाच्या माध्यमातून एक दालन 13 वर्षापासून यांनी चालू केलं, तेव्हा एवढे स्टॉल्स पण नसायचे, थोडेसे चिटुरके पुटुरके असायचे. आज संपूर्ण मला वाटतंय 100 पेक्षा जास्त स्टॉल आणि ठिकठिकाणी सातारा रचना एक्झिबिशनची नेहमी चर्चा होत असते. हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. त्या सर्वांचं कष्ट आहे आणि जास्तीत जास्त कस्टमर्स जे असतील, ग्राहक जे असतील, त्यांनी फायदा घ्यावा. जास्तीत जास्त या ठिकाणी सुद्धा जे जे काय संपूर्ण तुमच्या जागेच्या बाबतीतले प्रश्न असतील, कारण की हे संपूर्ण शेवटी तुमचं रचना म्हणजे बिल्डर असोसिएशन म्हणजे तुमची जागा असते महत्वाची, त्याच्या बाबतीत कुठल्याही अडचणी निर्माण झाल्या तर कधी मला सांगा, कारण की सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असतं तर अनेकदा मी ऐकतो एखादी इंडस्ट्री चालू करायची झाली, एखादा प्रोजेक्ट चालू करायचा झाला तर अनेक ठिकाणी तुम्ही परदेशात गेला तर लगेच तुम्हाला परमिशन मिळते. इथं इंडियामध्ये ह्याच्या भारतात ह्याच्या अगोदर जेव्हा काँग्रेस आणि हे बाकीचं सरकार होतं ह्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. पण आता जर आपण पाहिलं, मी राजकारण बोलत नाही, जी वस्तुस्थिती आहे तुमच्यासमोर मांडतोय. आज जर आपण पाहिलं तर वन विंडो सारखी एक हे झालेलं आहे. आता ह्या अगोदर काय त्या प्रोजेक्टला उभारणी करता जेवढा वेळ लागायचा त्याच्या दुपटीत एक परमिशन आणि हे काढायला मिळवण्यातच जास्त वेळ जायचा. असं होणार नाही, माझं संपूर्ण सहकार्य असणार आहे. माझं काय आता काय तुम्हाला सगळे चांगले आता 4 मंत्री सातारला मिळाले, त्याचबरोबर सगळे आमदार आहेत तिथं, त्या सगळ्यांचं सहकार्य निश्चितपणे लाभत. खासदार या नात्याने तुम्हाला केंद्राच्या माध्यमातून अजून काय, आता परवा मी शिवराज चव्हाण साहेबांकडे गेलो होतो, त्यांच्याशी मी संकल्पना मांडली आणि त्यांनी जवळपास ग्रामीण भागासाठी सुद्धा, हो आम्हाला ऐका, शहरी भागासाठी मी बोलत, ग्रामीण भागासाठी सुद्धा त्यांनी जवळपास 26,000 असं थोडं जास्त घरकुल मंजूर केले. कारण की तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे प्रॉफिटला असलंच पाहिजे, पण त्याचबरोबर बिल्डर्स असोसिएशनची सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ती सुद्धा तुम्ही पार पाडणं गरजेचं आहे. फुकट पण काम करायला तुम्हाला किंवा हॉबी म्हणून कोणी सांगत नाही काम करा, पण त्याच्यात पण भरपूर आहे. अशा मोठमोठ्या स्कीम्स आहेत, काय जे मोठे संपूर्ण प्रोजेक्ट्स आहे असतील तर मला केव्हाही सांगा, शासनाच्या पातळीवरती किंवा केंद्र शासनाच्या पातळीवर तुमच्याबरोबर येईल. तुम्हाला जे जे काय मदत करायला लागेल आणि या सातारा जास्तीत जास्त मोठ्या, जसं एका काळी सातारा म्हणजे पेन्शनर लोकांचं एक शहर म्हणून हे 34 वर्षापूर्वी मला आठवत आहे, माझं कॉलेज संपून मी जेव्हा लंडनवरून पहिल्यांदा आलो, मी पण म्हणायचं ते कुठं कसं राहणार इथं काय करणार इथे, असं होत नाही. त्यामुळं आपल्याला आपली जागा आहे, आपल्याला आपलं शहर आहे, आपल्याला आपलं हे संपूर्ण डेव्हलपमेंट ही आपल्या हातात आहे. जबाबदारी जशी तुमची आहे, माझी आहे, सर्वांची आहे. आणि त्याकरता जे जे म्हणून योगदान माझ्याकडनं अपेक्षित आहे त्यात कुठेही कमी पडणार नाही. पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपण मला बोलवलं, निमंत्रित केलं आणि आपल्या या बोलवण्यामुळं आपल्या सगळ्यांचा सहवास लाभला. मी स्वतःला धन्य झालं असं समजतो. आणि मनापासून बिल्डर्स असोसिएशन सातारा, इंडिया आणि संपूर्ण सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद, thank you, जय शिवराय.
रचनाच्या उद्घाटन सोहळ्याच्या दिवशी एक आनंदाची बातमी अशी की भूमी कमर्शियल आणि कंगराळकर असोसिएट्स यांच्या दोघांनी
उपस्थित सर्व नागरिकांचे धन्यवाद. आज खरंच बीआयच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी म्हणतो माननीय.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब तसेच साताऱ्याचे लोकप्रिय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री maharashtra राज्य, दोघं एकत्रितपणे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा अभूतपूर्व क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत.
मगाशी मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय, म्हणलं तर तुमची वेळ आहे. त्यांना बाकी काय करू नका, फक्त पेटवा पेटवीचं काम करून जावा. म्हणलं धन्य आहे म्हणलं.
कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मी आपले संस्थेचे चेअरमन श्री सुधीर ठोके साहेब यांना विनंती करतो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपले संस्थेचे चेअरमन श्री सुधीर ठोके साहेब आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं स्वागत या ठिकाणी करत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे रचना या प्रदर्शनात महाराज साहेबांनी हजेरी लावली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अमोल गुप्ता सरांचं या ठिकाणी महाराज साहेब स्वागत व सत्कार करत आहेत. Vice president West Zone Builder Association of Builder Satara Centre, जोरदार टाळ्या त्या गजरात त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया.
सत्कार या ठिकाणी करायचा आहे. Shri Anil Datir, immediate past state chairman Sachin Deshmukh यांचं स्वागत व सत्कार या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या सचिन दादासाठी.
मग देणार. बाहेरच्या.